मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आजच्या संकल्प सभेच्या निमित्ताने आपण सत्कार करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देशामधील सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपा आहे. त्याचबरोबर संपूर्ण जगामध्येही भाजपा हा मोठा पक्ष आहे. आणि आपल्या सर्वांना अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं भाषण माहिती आहे. संसदेमध्ये जेव्हा दोन खासदार होते तेव्हा समोरून त्यांच्यावर टीका टिप्पणी पण बोललं गेलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं होतं की कधी ना कधी आमची सत्ता येणार आहे. आणि आज स्वर्गीय अटल बिहारी असतील, त्याचबरोबर अडवाणी साहेब असतील, यांच्या कृपा आशीर्वादानं नरेंद्रजी मोदी साहेब यांची गरीब कल्याणी कल्याणकारी राज्याची अकरा वर्ष आणि चालत असलेलं हे सुशासन आपण बघत आहोत. आजच्या या संकल्प सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्व
हजार पंचवीस अकरा वर्ष झाली. दोन हजार चौदा साली जो मोदी साहेबांनी संकल्प केला होता तो संकल्प गेल्या अकरा वर्षामध्ये त्यांनी सिद्धीस नेला आणि केलेला संकल्प हा जनसामान्यापर्यंत तुम्ही आणि आम्ही सर्वांनी पोहोचवायचा आहे. दोन हजार चौदा पूर्वी भारत देशामध्ये ज्या विरोधी पक्षांचं सरकार होतं ते सरकार गेल्यानंतर मोदी साहेबांच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सरकारने कोणकोणती कामं केलेली आहेत. आदरणीय मोदी साहेबांनी सर्वसामान्य घटकाला केंद्रबिंदू मानून ज्या ज्या योजना दोन हजार चौदा पासून आजपर्यंत त्यांनी राबवल्या, अंमलात आणल्या, त्या आपल्या सर्व बूथ प्रमुखांनी त्या लाभार्थ्यापर्यंत कशा पोहोचल्या किंवा कशा पोहोचवायच्या आहेत याची माहिती त्या लाभार्थ्यांना द्यायची आहे. खरं तर हा एक मोठा उदात्त हेतू घेऊन हा संकल्प कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये सध्या सुरू आहे. खरं तर मोदी साहेबांनी काँग्रेस पक्षाने कधी न घेतलेले ऐतिहासिक निर्णय, मग तो तीनशे सत्तर असेल किंवा कालबाह्य झालेले विविध कायदे असतील, विविध कायदे रद्द करून नवीन कायदे आणून आणि देशाला नवीन कायदे देण्याचा धाडसी निर्णय आदरणीय मोदी साहेब असतील, त्यानंतर अमित शहा साहेब असतील, नड्डा साहेब असतील, या सर्वांनी मिळून आपल्या देशाला नवीन कायदे दिलेले आहेत. आणि या सर्व योजनांची, कायद्यांची माहिती आपल्या बूथ प्रमुखां माध्यमातून जनसामान्य देण्यासाठीचा हा उपक्रम आहे. खरं तर दोन हजार चौदा पूर्वी देशामध्ये काय परिस्थिती होती आज आपण पाहतो. पीएम मोदीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे पैसे मिळतात किंवा विधवा महिला असतील किंवा महिला असतील त्यांना आता दरमहा जे पैसे मिळतात किंवा शेतकऱ्यांना ज्या विविध योजना आज मिळतात त्या सर्व आपण मतदारांना आणि लाभार्थ्यांना सांगायचे आहेत. खरं तर या भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुख हा अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेमध्ये असतो आणि खरं तर या बूथ प्रमुखाने जर लक्ष दिलं तर निश्चितपणानं पक्ष मजबूत होण्याला वेळ लागणार नाही. आता आपल्याला महाराष्ट्र शासनाने आदरणीय फडणवीस साहेबांनी जे कार्यकारी विशेष कार्यकारी अधिकारी नेमून द्यायचे, तर पार्टीने निर्णय घेतलेला आहे की जो बूथ प्रमुख अतिशय मेहनत घेतो त्या बूथ प्रमुखाची नेमणूक विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. या सूचनाचं आपण तंतोतंत पालन करून जी कागदांची पूर्तता आहे ती येत्या चार ते पाच दिवसात आपण करायची आहे. कारण ही सर्व अर्ज आपण एकत्रितपणे जर मंत्रालयामध्ये दिले तर ती मंजुरी व्हायला अधिक सुलभ होत असते. म्हणून प्रत्येकाला विनंती आहे की आपण जे जे बूथ प्रमुख आहात, आपण जर त्या शिक्षणाच्या अटीमध्ये बसत नसाल तर कृपया पर्यायी माणूस आपण त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर येत्या तेवीस जून रोजी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा बलिदान दिवस आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. प्रत्येक बूथवर त्याची माहिती आपण सर्वांना दिली पाहिजे. त्यानंतरचा आपला कार्यक्रम आहे पंचवीस जून. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी जाहीर करून आज आपल्यामध्ये काही जुने कार्यकर्ते उपस्थित असतील किंवा नसतील, त्यांनी ते दिवस भोगले, तर असा हा काळा दिवस म्हणून आपल्याला पंचवीस जून पाळायचा आहे आणि आपल्या प्रत्येक बूथवर याची माहिती आपण द्यायची आहे. अशा पद्धतीच्या मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या ज्या योजना होत्या त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि केलेली कामं ही फडणवीस साहेब असतील किंवा आपल्या मतदारसंघाचे आमदार असतील, गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी नसलेली कोणकोणती कामं केलेली आहेत ती नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण येत्या तीस जूनपर्यंत करायचं आहे. वेळ अधिक झालेला आहे, मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मी मुरबाड पश्चिम मंडळाच्या वतीनं नवनियुक्त चेअरमन साहेब आणि सर्व संचालकांना शुभेच्छा देतो. आणि